हॅलो हॅलो, लाईटवाला कुठे आहे आमचा? लाईटवाला कुठे? याच्यानुसार वाला. मंडळी, दुसऱ्या बारीपर्यंत तुम्ही थांबला त्याच्याबद्दल मनस्वी आभार. या ठिकाणी पावित्र्याचा दिवस आणि या पावित्र्याच्या दिवसाबद्दल याचं तारतम्य ठेवून शाहिरांनी जबरदस्त वाणी केली आहे. एकही शब्द आगाऊ नाही. ज्याप्रमाणे आयोजकांनी सांगितलं त्याप्रमाणे त्याने आगाऊ एकही शब्द कमरेखालचा नाही. आणि असं करत असताना देखील सात्विक बारी या ठिकाणी पार पडली आणि तरी पण शेवटपर्यंत जर आया बहिणी थांबत असेल तर इथे ना कलगीवाला जिंकत असतो ना तुरेवाला जिंकत असतो, इथे जिंकत असतो हा shaktitura जिंकत असतो. आणि आज खऱ्या अर्थानं shaktitura जिंकलेला आहे. दोन आंब्या वासियांनी हे जे काही चीज केलेलं आहे ते चीज झालेलं आहे. म्हणजे आज जे फावलेलं आहे या बायका बिका वाऱ्या करतात, स्वतः बायका आहे आणि कमरेखालचं बोलणार, दोन तीन अवयव आहे त्याच्यावरती बोलायचं, समोर आया बहिणी बसल्या त्यांनी मान खाली घालायची आणि अशा अनुषंगाने वाऱ्या करतात आणि मग सगळं पितळ उघडं पडतं. आमच्या वाडवडिलांना ही पोटच्या पोराप्रमाणे आणि हाताच्या फोडाप्रमाणे लोककला जपली, जोपासली, तुमच्या आमच्यापर्यंत आणून सोडली आणि त्याचे असे धिंडवडे काढणं हे योग्य नाही. आणि शाहिरांनी त्यांच्या कर्तृत्वातून आणि त्यांच्या सादरीकरणातून हे दाखवून दिल्याबद्दल शाहीर तुम्हाला माझा तुऱ्याचा हा मानाचा मुजरा. तर आता गमती तर व्हायलाच पाहिजे, गमती तर व्हायला पाहिजे की नाही? मग एक गाणं घेऊ बरं का, आधी गंमत करतो बघा, एक गाणं घेतो ते बघू. शाहिरांनी महाभारत गायलेलं आहे, मी महाभारत त्यांच्या मागून जाण्याचा प्रयत्न करतो. सुंदर कार्यक्रम केलेला आहे आणि हळूहळू आपण जाणार आहे, गंमत तर करायची आहे. पहिलं गाणं घेतो. करुणी पाश हेरून विष, करुणी पाश पेरून विष, कैकईच्या दंशी. त्यांनी दुर्योधनाचा विषय गायला, मांडीचा चांडाळाचा विषय गायला. मला वाटतं तोच विषय पुढचं मला ऐकायला नाही आलं, पण अंदाज लावतो महाभारत गायला त्यांनी. मी महाभारत गातोय नाही, मी त्याच्या आधीचा भाग रामायणाचा गातोय आणि त्याच्यानंतर मी त्याचा भाग घेतो. करुणी पाश पेरून विष कैकईच्या दंशी, अनवाणी वनवासी माझे चालले रघुवंशी, अनवाणी वनवासी माझे चालले रघुवंशी,
अनवाणी वनवासी माझे चालले रघुवंशी, अनवाणी वनवासी माझे चालले रघुवंशी.
करुणी पाश पेरून विष, करुणी पाश पेरून विष, कैकईच्या दंशी, करुणी पाश पेरून विष, कैकईच्या दंशी.
अनवाणी वनवासी माझे चालले रघुवंशी, अनवाणी वनवासी माझे चालले रघुवंशी.
एकच वाणी एकच वर्णी रामा पुरुषोत्तम, रघुकुलाचा उद्धार करता करायला उत्थान,
करायला वंदन, करायला वंदन.
वेळ प्रसंगी मानव अंगी कळत मनी अंशी, वेळ प्रसंगी मानव अंगी कळत मनी अंशी. अनवाणी वनवासी माझे चालले रघुवंशी, अनवाणी वनवासी माझे चालले रघुवंशी.
अनवाणी वनवासी माझे चालले रघुवंशी, अनवाणी वनवासी माझे चालले रघुवंशी.
या ठिकाणी शाहिरांनी गणाचा जो भाग दिला, फार छान भाग दिला तुम्ही शाहीर, कौतुक करण्यासारखा आहे. आला मग माझ्याच बाजूला नुसती घाण कोणसं झालं सर, काय झालं तरी का घाण मच्छर खाली नाही काय नाही. बरं नमस्कार पण करून आलो, पण हा केला ना भावा काल, हरकत नाही आता काय. तर शाहिरांनी बारी छान आहे, उत्तम सादरीकरण, वयाचा मान आहे. त्या गणपत मालक माऊली यांचे शिष्य ते शोभतात. त्यांचा ज्याप्रमाणे आता हळूहळू माझ्यापेक्षा एक 4-5 वर्ष तरी मोठे असतील, त्यांनी वयाचा पण त्यांच्या स्वतःचा मान ठेवला आणि उत्तम सादरीकरण. ह्याही वयात त्यांचा आवाज पहाडी लागतो, काही पाचला लागतो. सगळ्यात महत्वाचा त्यांची एक गोष्ट मला आवडली की माझा हा पुतण्या, माझा पुतण्या, वाजवणारे पुतण्या. आणि एक कौतुकाची गोष्ट, हा वाडवडिलांनी जी लोककला आमची तयार केली त्याचं कारण हेच होतं की shaktitura आपली वाडी टिकेल, आपले भावबंद टिकतील, आपली गावकी टिकेल. आता आमचं काय झालंय, कंदाल भावकीत आहे, भावकीत सगळी कंदाल आहे, गावकीत पण जरा थोडासा आहे. पण आता आपल्याला हे खास नाच करायची, मग ही चार पोर आमची कोण येत ना, मग आमचं साऊंड इकडनं, आमचं वाजपी इकडनं आणायला लागतं. आता ही आमची तशी निगेटिव्ह बाजू आहे ती, पण काही करून ही कला टिकवणं ही महत्वाचं आहे. मात्र शाहिरांनी त्यांच्या गावातली जी सगळी मंडळी आहे हे तुमचं कौतुकास्पद आहे. खरा shaktitura हाच आहे. त्याच्यानंतर शाहीर म्हणाले की प्रश्न आणि उत्तर, त्यांनी प्रश्न दिला. मात्र माऊली तुम्ही गोताड माऊलींचे शिष्य आहात. मी जो भाग दिलाय तुम्हाला भूमाता गौरव गाथा, यात आमचं उत्तर आहे आणि त्या ग्रंथानुसार हे तुमचं उत्तर चुकीचं आहे, मी एवढंच म्हणेन. पण मला वाटलं आमचा प्रश्न तुम्ही पटवून घेशील हो, उत्तर तसं बरोबर दिलं होतं. मी आपला शाल बिल घेऊन तयार होतो तुमचा सत्कार करायला, म्हटलं प्रश्न फोडला तर या ठिकाणी बक्षीस आलेलं आहे. तसं कळ काढायची होती त्यांना माझी, अरे पैसा आलं रे आलं. लक्ष्मण सावंत साहेबांनी पहिल्या वर्षी 100 रुपये दिले होते. मंगेश वरक माझे मित्र 200 रुपये आणि SK sound काय, SK sound Golap 201 रुपये. आणि ते म्हणतात वाघाचा जोक. अरे देवा, अरे मी शाहीर आहे की जोकर आहे? मला जोक सांगायला सांगतात. आता फरमाईश आहे, घेऊ जोक एक बारीकसा वाघाचा जोक. लगेच लगेच 5-6 मिनिटात बारी संपवतो बघा. अहो नमान होता, नमान नमान हे असं सगळं पब्लिक बसलेलं, नमान रंगात आलं, आलं रंगात. आणि वग सुडाग्नीने पेटलेला राजा हा वग. आणि सीन कसा, राजाचं सगळं राज्य जातं, राजाचं सगळं राज्य जातं आणि राजा आपल्या बायकोसोबत महाराणीसोबत वनातून जात असतो, जंगलातून. सीन बघा आणि डायलॉग, राणी साहेब, हो राणी साहेब, आमच्या मागून मागून या, या घोर अरण्यातून व्याघ्र पाणी येण्याची शक्यता आहे. आणि झाली सुरू, आपली पदर घेतलेली राणी मागणं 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 आपली गेली. हा ये वाटी वाघ. आणि आणि तिकडनं एंट्री, असं पब्लिक तुमच्यासारखं, आणि मागणं वाघाची एंट्री. हा वाघ पोच घेऊन बसला, वाघ पोच घेऊन बसला आणि शैली वाजली टम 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 जिदुम जिदुम टम जिदुम टम टम झालं सुरू. आणि परत डायलॉग, राणे साहेब आमच्या मागून मागून या, या जंगलात व्याघ्र असण्याची शक्यता आहे. आणि वाघ तिकडे एंट्री मध्ये बसलेला असतो. आता घ्यायचीच ना एंट्री. झाला वाघ बसला, उडी टाकला, तेवढ्या जो आला वाडीतलं कुत्र, तो वाघाकडे बघी, वाघ त्याच्याकडे बघी, तिकडे वाजवून दमलं. परत राजा म्हणतो, राणी साहेब आमच्या मागून मागून या, आतीकडून व्याघ्र येण्याची शक्यता आहे. अरे व्याघ्राच्या पोटात आला पेटका, तरी पण बसला. आता करायचं काय, करायचं काय? वाघ त्याच्याकडे बघी, कुत्रा त्याच्याकडे बघी, कुत्रा याच्याकडे बघी, दोघे एक उडी. मग लास्टला म्हणतो वाघ, हे मी काय खरा वाघ नाही आहे, मी माणूस आहे माणूस. कुत्रा आमचा कधी म्हणतो एवढी शिकार भेटली मी सोडतोय, आहे जो फोडून खाला, हे वाजून मेलं, व्याघ्र येईल, व्याघ्र येईल, व्याघ्राचा खोबरा झाला तिकडं. समजलं तो पहिला कुठं मुलं सुरू देतात.
पण शाहिराने एवढं जरा झोंबून पण बुवा एक आहे, तुमचं सगळं भारी आहे, फक्त आता झोंबायला शिका. तुम्ही मी ऐकलं आहे तुम्ही लय भारी झोपता हो, आज तुम्ही झोमलेलं नाही, कदाचित आजच्या दिवसातच आज टोमॅटो ठेवलं. शाहीर एक गाणं अजून एक घ्या. क्षणात सारे फिरले वारे कोपले हे गुणदोष. आमच्या बुवांचं नाव संतोष आहे, मी त्यांच्यावर काय बोलणार नाही. या सगळ्या गुणदोषांमुळे या रेणुका माता आणि गंधर्वाचा विषय आहे तो असंतोष कसा माजला होता. मी संतोष नाही म्हणत आहे, असंतोष म्हणतोय, लक्ष असावं बुवा. गाण्यातनं मात्र लक्ष द्यायचं. लांबोरी बुवावर कृपा आहे गणेश्वराची की लेखणीच्या बाबतीत हे भलं भलं तुम्हाला नाही म्हणत आहे, तुम्ही खरंच एक आदरणीय शाहीर आहे, पण लय हिसकानं काढली काय काय नाही. मुंबईपासनं, खेडापासनं, दापोलीपासनं, रायगड, मानगाव, अहो टाप नाही हो त्यांची, टाप का नाही, टाप का नाही, स्वतःचं मोठेपण नाही, टाप का नाही, कारण त्यांच्याकडे ज्ञान नाही. इकडून तिकडून आणायची गाणी आणि मोठेपण मिजवायचे लांबोरी समोर. आता झोपलेत घरात. म्हणून सांगतो, तुम्ही ज्याप्रमाणे आदरणीय बारी केली आपण आदरणीय बारी करणार, कारण लांबोरे तसा आहे. आधी माया माझी गेली सरळ की लांबोरे बुवा सरळ, पब्लिकला हसवणार तरी पण सरळ. शास्त्र म्हणजे शास्त्र. shaktitura जपण्याचा प्रयत्न करतोय, ऐकून घ्या. क्षणात सारे फिरले वारे कोपले हे गुणदोष, अरे देह दंडाची देऊन शिक्षा माजवतो संतोष. माजवतो संतोष नाही, माजवतो असंतोष. रेणुका मातेचा विषय घ्या. देह दंडाची देऊन शिक्षा माजवतो संतोष, देह दंडाची देऊन शिक्षा माजवतो संतोष, देह दंडाची देऊन शिक्षा माजवतो संतोष. क्षणात सारे फिरले वारे कोपले गुणदोष, क्षणात वारे फिरले वारे कोपले गुणदोष, देह दंडाची
देऊन शिक्षा माधवतो संतोष, देह दंडाची देऊन शिक्षा माधवतो संतोष.
भरण्या पाणी माठ घेऊन गेली रेणुका माता, चंचल झाली नदी किनारी गंधर्वाला पाता.
गंधर्वाला पाता, गंधर्वाला पाता.
वेळ काढून घेतलं ओढणे जगतमनीचा रोष, देह दंडाची देऊन शिक्षा माजवितो संतोष.
वेळ ही काढून घेतला ओढून जेव्हा स्नेहीचा रोष, देह दंडाची देऊन शिक्षा माजवतो संतोष. देह दंडाची देऊन शिक्षा माजवतो संतोष.
देह दंडाची देऊन शिक्षा माजवतो संतोष. देह दंडाची देऊन शिक्षा माजवतो संतोष.
शाहिरांनी दोन गोष्टी सांगितल्या. एक गाणं त्यांनी गायलं की मी शक्तीवाला आहे आणि आज जिंकलो, म्हणजे स्वतःचीच बॅट, स्वतःचाच बॉल, एक टप्पा आउट, स्वतःच द्यायचा, मी जिंकलो, मी शतक मारला बुवा, असं नाही चालत. रसिक राजा सांगितलं पाहिजे. त्याच्यामुळे एक फरमाईश आहे. हे सगळं आमचे ड्रायव्हर आहेत, सगळं ड्रायव्हरवाले आहेत, स्वतःच्या गाड्या आहेत आणि सगळ्यांचं नाव ओळखलं. सखाराम गोरे, गाडी नंबर 5556 MA 08, या असं गाडीच्या नावानं त्यांचं ओळखतात. तर त्यानुसार हे गाणं मी तळ्यावरती गायलं होतं शंकर गोरे साहेबांकडे आणि ते गाणं हिट झालं, रेकॉर्ड केलेलं आता युट्यूबला आहे. त्याची फरमाईश घेतो. रस्त्याचा राजा अरे ड्रायव्हर माझा, रस्त्याचा राजा ड्रायव्हर माझा, उदार जीवावर, हातात स्टेरिंग, अरे हातात स्टेरिंग, करतोय डेअरिंग, विश्वास देवावर. साऱ्या ड्रायव्हरचा, साऱ्या ड्रायव्हरचा, ट्रक ड्रायव्हरचा नाद खुळा अर्धी जिंदगी रस्त्यावर. ट्रक ड्रायव्हरचा नाद खुळा अर्धी जिंदगी रस्त्यावर.
साऱ्या ड्रायव्हरचा नाद खुळा अर्धी जिंदगी रस्त्यावर. साऱ्या ड्रायव्हरचा नाद खुळा अर्धी जिंदगी रस्त्यावर.
रस्त्याचा राजा ड्रायव्हर माझा उदार जीवावर, हातात स्टेरिंग करतोय डेअरिंग, विश्वास देवावर.
साऱ्या ड्रायव्हरचा नाद खुळा अर्धी जिंदगी रस्त्यावर. साऱ्या ड्रायव्हरचा नाद खुळा अर्धी जिंदगी रस्त्यावर.
आणि शाहीर, तुम्हाला एकच मी सल्ला देण्यात का तुमच्या इतका मोठा नाही, मात्र तुम्हाला एक सूचना करेन. शाहीर म्हणजे समाज प्रबोधनाचं एक महत्वाचं अंग आहे, त्याच्यामुळे एक तरी गाणं समाज प्रबोधनाचं असलं पाहिजे. मी एक गाणं जे माझं आहे ते गातोय आणि बारी संपवतोय. तुम्ही पण हळूहळू आपलं पोरांनो जावा, रात्र झालेली आहे. बुवानी कारण काहीच बोललेलं नाही आणि बुवा काय बोलल्यानंतर मला काय कुठला चावरा कुत्रा चावलेला नाही आहे का पिसाळीला कुत्रा चावलेला नाही कुणाचा तरी कळ काढा. ज्याप्रमाणे माझी कलगी जाईल त्याप्रमाणे आपण जाणार. आज माझी कलगी अशी सरळ गेली, मी पण सरळ गेलो. गाणं घेतोय. मुलाबाळांनी गजबजलेलं, गाव होत माझ त्यावेळी, मुलबाळानी गजबजले. गाव होत माझ त्यावेळी, काय आली आता ही पाळी, अर्ध्या घरात लागली टाळी. काय आली आता ही पाळी, अर्ध्या घराला लागली टाळी.
काय आली आता ही पाळी, घरादाराला लागली टाळी. काय आली आता ही पाळी, घरादाराला लागली टाळी.
मुलबाळानी गजबजलेल, मुलबाळानी गजबजलेल, गाव होत माझ.